नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड तालुक्यातील नागापूर रुपाळा येथील रस्त्याची दुर्दशा. उमरखेड तालुक्यातील ग्रामपंचायत नागापूर रुपाळा येथील रस्ता हा संपूर्ण चिखलमय झालेला आहे. या गावामध्ये उमरखेड महागाव विधानसभेचे विद्यमान आमदार राहत होते आणि आज त्यांच्या दोन बहिणीसुद्धा याच गावामध्ये वास्तव्यात आहेत. परंतु आपण पाहू शकता त्यांच्या घराभोवताल किती चिखलाचे साम्राज्य झालेले आहे ते. या ठिकाणी आपण पाहत आहात, पैदल व मोटरसायकलने जाण्यासाठी या चिखलातूनच जावे लागते. शाळेच्या विद्यार्थ्यांना, महिलांना तारेवरची कसरत करावी लागते. या ठिकाणी आतापर्यंत या विभागाला कोणताही निधी लोकप्रतिनिधींनी दिला नाही असे गावातील नागरिकांचे म्हणणे आहे. अगदी हाकेच्या अंतरावर असलेले नागापूर रुपाळा हे गाव विकासापासून वंचितच राहिलेले आहे. या गावासाठी कोणताच उपलब्ध फंड नाही. या ठिकाणी संत काशीगीर महाराज मठ व दत्त मंदिर आहे. या ठिकाणी हजारोच्या संख्येने भाविक भक्त येत असतात. मंदिरामध्ये जाण्यासाठी रस्तासुद्धा चांगला नाही. या महिन्यामध्ये गणपती बाप्पाचे आगमन होत असते. ज्या गणपती बाप्पाची स्थापना होत असते त्या ठिकाणी तर चिखल पाहायला मिळत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. चिखलमय रस्त्यामुळे आणि घाणीमुळे लोकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. तरी लोकप्रतिनिधींनी या गावाकडे लक्ष देण्याची गरज आहे असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम. नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उभे आहोत उमरखेड तालुक्यातील रुपाळा, नागापूर रुपाळा येथे आणि या नागापूर रुपाळामध्ये जे रस्त्याची एवढी दु-, दुर्दशा झालेली आहे आपण पाहू शकता. तरी आपण नागरिकांची पाहूया प्रतिक्रिया.
राव राठोड, राहणार नागापूर रुपाळा. मी इथं बालकदास मंदिरापाशी राहत आहे. गेल्या अकरा वर्षापासून मी इथं राहत आहे. पण अकरा वर्षामध्ये आतापर्यंत आमचे रस्ते, नाल्या असा काही विकास कोणत्या प्रकारचा झाला नाही.
आमच्या येथील सचिव, सरपंच यांना सांगितल्यास त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही लोकवर्गणीमधून रस्ता करा, मुरुम टाका. गेल्या दहा ते अकरा वर्षापासून रस्त्याची हीच अवस्था आहे. अवस्था का बदलली नाही. गट ग्रामपंचायत होती तेव्हा बी हीच अवस्था होती. आमची ग्रामपंचायत तुटून आली तरी रस्त्याची अवस्था हीच आहे. आणि इथं कसं आहे माहित आहे का, लोकवर्गणी आम्ही करू शकत नाही, कारण इथं सर्व भूमिहीन शेतमजूर आहे. एक बी असा माणूस नाही की जे बुवा चार पाचशे रुपये घरातून देऊ शकेल. कारण कसं आहे माहित आहे का, भूमिहीन शेतमजूर असल्यामुळं दोन अडीचशे रुपये रोजान जाणारे लोक आहेत. आणि सचिव साहेब, सरपंच साहेब म्हणतात की तुम्ही लोकवर्गणी करून रस्ता करा. नळ वसुली, कर वसुली याची जोरात चालू आहे. आणि हे लोक डांबर रोडवर सिमेंट रोड टाकत आहे आणि अर्ध्या गावाची अवस्था अशी आहे. बस.
बोला. माझं नाव प्रतिभा देवेंद्र वाडवे. मी नागापूर रुपाळा येथील रहिवासी असून महिला महिलांना अतिशय या, या रोडा रोड रोडबद्दल माहिती सांगायची म्हणलं तर हा रोड अतिशय खराब झालेला आहे. या रोडाला रोडला कोणीही लक्ष कोणीही लक्ष देत नाही आहे. किती आम्ही आम्ही दहा बारा वेळेस सरकारला नोटिसा दिल्या, ग्रामपंचायतला दिली, तरी पण ते काहीच करू शकत नाहीत. आता लहान लहान लेकरांना सुद्धा जाण्याचा त्रास होत आहे. मोटरसायकल मोटरसायकल तर जातच नाही, तर पण लहान लेकरं शाळेत जात आहेत, त्यांना सुद्धा त्रास खूप होत आहे. आणि महिलांना पण त्या दिवशी तर दळण घेऊन जाताना एक महिला दोन दोन महिला घसरून पडल्या, त्यांचा दहा किलो अनाज वेस्ट गेलं. अतिशय खालाखालीची परिस्थिती असूनही महिलांना इतका त्रास भोगत आहे. आमची एवढीच कळकळीची विनंती आहे. नागापूर रुपाळा एवढंच सांगू इच्छितो मी.